Good morning friends, मी अंकिता स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळी सकाळी घरून इतका भाजीपाला आला होता गावावरनं आणि हे फुलं पण घरूनच आले होते आमच्या बागेतून. आणि मग मस्त हार बनवला मी दुपारी, सगळं आवरल्यानंतर हार बनवायला घेतला. फ्रेश फ्रेश फुलांचा छान हार केला, गणपतीसाठी पण एक आणि एक स्वामीजींसाठी पण केला. आणि दुसऱ्या दिवशीसाठी म्हणजे विसर्जनासाठी पण मी काही फुलं ठेवले. नंतर मला थोडंसं काम होतं, फोनमधले फोटो जरा कॉपी करायचे होते सर्व, तर ते करून घेतले. डोलो झोपली होती आणि केस इथे मी धुतले आज, तर इतके ओले ओले होते केस दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत माझे केस सुकत नाही. आणि असं करता करता 4 वाजले. मग मी डाळ टाकली भिजत हरभऱ्याची, पुरण करायचं होतं. इथे मैदा आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडीशी हळद आणि मीठ टाकून घेतलं आहे आणि थोडंसं तेल टाकलं आहे. 1-1.5 वाटी गव्हाचं पीठ होतं आणि अर्धी वाटी मैदा टाकलेला होता. पुरणपोळीसाठी करते हे. ते छान असं एकजीव करून घेतलं, चोळून घेतलं, म्हणजे पीठ असं मोकळं होतं आणि छान भिजतं, मस्त होतं. पोळ्या तर खूप छान होता. इलॅस्टिसिटी वाढते पिठाची थोडासा मैदा टाकल्यामुळे, मग पोळी तुटत वगैरे नाही मध्ये. मग छान असा एकजीव करून घ्यायचा मस्त. आधी कोरडा कोरडा चोळून घ्यायचा मैदा, पूर्ण मैदा आणि गव्हाचं पीठ, आणि असं एकदम जोरात जोरात मिक्स करून छान मळून घ्यायचं एकदम ताकद लावून. आणि असं स्ट्रेच करून या पद्धतीने पुन्हा पुन्हा मळायचं. जितकं जास्त मळू छान मऊ मऊ पोळ्या होतात. असं छान गोळा तयार करून घ्यायचा आणि भरपूर तेल टाकायचं, त्यात भरपूर तेल जिरतं, छान मळून ठेवायचं. आणि ते डाळ शिजत टाकते आता. थोडा वेळ भिजवली की मग लवकर डाळ शिजते, कारण हरभऱ्याची डाळ शिजायला वेळच लागतो. सो आधी थोडंसं पाण्यात भिजत टाकायची डाळ एखाद तास. इथे छान असं पीठ मळून झालं आहे, एकदम मऊ लुसलुशीत झालं होतं. त्यावर झाकण ठेवून दिलं. आणि इथे घेतला आमटीचा मसाला करण्यासाठी, म्हणजे सार बनवण्यासाठी. तर हे सगळं घेतलं आहे मी सारसाठी. आणि इथे बघा किती छान सार तयार झाला आहे मस्त. आणि हे पुरण पण गुळामध्ये हे करून घेतलं आहे. आणि हे बघा झालं, दळून पण झालं आहे पुरण. मग इथे मी पोळ्या करायला घेतल्या. खूप फास्ट फास्ट करत होते, कारण आई आणि भाऊ येणार होते, म्हणजे माझे सासू सासरे येणार होते संध्याकाळी आणि जेवण करून ते लगेचच रिटर्न जाणार होते. सो मग काही काही आधी लवकर स्वयंपाक केला मी, म्हणजे त्यांना लेट नको व्हायला त्यामुळे. हे बघा अशा प्रकारे मी पोळी केली आहे. छान उंडा बनवून घ्यायचा. पीठ इतकं छान भिजलेलं होतं मऊ मऊ, त्यामुळे पोळ्या करायला बिलकुल त्रास झाला नाही.
आणि बाहेर इतक्या मिरवणुकींचा आवाज येत होता ना की डोलोला राहवतच नव्हतं. मग डोलो आजीकडे गेली होती तिच्या मिरवणूक बघण्यासाठी, त्यामुळे मला पटपट स्वयंपाक करता आला, नाहीतर ती मध्ये मध्ये करत होती सारखी. हे बघा, बिलकुल न तुटता न फुटता पोळी खूप छान बनत होती. असं पीठ भिजवून बघा तुम्ही पण, खूप सुंदर पोळी बनते. आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकल्याने रंग पण खूप छान येतो पोळीला. अशी दोन्ही बाजूने छान लाटून घ्यायची, मस्त पोळी भाजून घ्यायची आता छानपैकी. हे बघा कशी टम्म फुगते. सर्व पिठावर डिपेंड आहे. छान पीठ भिजलं की मस्त. हे बघा किती छान पोळी फुगली आहे मस्त सगळीकडून. तर मस्त भाजून घ्यायची दोन्ही साईडने. गणपतीसाठी 10 दिवसातून एक दिवस तरी पुरणपोळीचा नैवेद्य करावा लागतो, त्यामुळे मी आज केला आहे. आणि माझे सासरे पण येणार होते, मग दोघांसाठी करायचं तर मग ते येणार आहे, तर म्हटलं आजच पुरणपोळी करू. सगळे असले जेवायला तरच ह्या जेवणाची मज्जा येते. आणि हे बघा सगळं रेडी झालं आहे. गणपतीला मी नैवेद्य ठेवला आहे छान असा मस्त. इतकं छान वाटतंय. उद्यापासून ही सगळी रौनक निघून जाणार आहे, खूप वाईट वाटतं. त्यानंतर डोलोचे आजी आजोबा आले, त्यांनी पूजा केली आणि इकडे या पिशव्यांमध्ये इतका खाऊ आणलेला होता डोलोसाठी. आणि हे बघा डोलो त्यांना एंटरटेन करते, डान्स करते, गाणं म्हणत होते गणपतीसमोर. खूप मज्जा केली तिने, तिला खूप आनंद झाला. तिला एकदम सरप्रायझिंगच वाटलं आजी आजोबा संध्याकाळी आले म्हणून. असं मस्त चालू होतं तिचा डान्स बघून बघून फोनमध्ये. मग छान आजी आजोबांसोबत फोटो काढले काही. खूप ड्रामे केले तिने ते 2-3 फोटो काढण्यासाठी, खूप नाटक करत होती. त्यानंतर डोलोचे बाबा आले, मग आम्ही सर्वांनी मिळून छान आरती करून घेतली. हे बघा इकडे काय चाललंय. अशी छान छान आरती झाली. ते मध्ये मध्ये आरती.